छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला शिवनेरी. शिवनेरी किल्ल्यावर आपण आज चाललो आहोत.
नवीन बदल
हर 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 हर. हा पहिला गेट शिवाजी महाराजाच्या किल्ल्याचा.
काढ फोटो बी काढ. चल जोराने जाणं लागतं मग. ते बरोबर, ते कमी केल्या जाते, कमी केले जाते ना.
हे आपले साथी.
पाईपलाईन बी जाईल बरं आहे पाणीवर.
गाईड काही माहिती सांगा.
हे आपल्या जुन्या काळातला किल्ला आहे.
आणि हा दुसरा गेट गणेश दरवाजा. आणि हे आपली मंडळी.
ही मंडळी.
आणि हा आहे तिसरा दरवाजा समोरचा जो दिसतोय तो. आणि हे आपले सोबतचे सगळे सवंगडी.
हो.
हा आहे तिसरा दरवाजा. तो थोडासा गुपित याच्यात बनवलेला आहे. समोरून असं दिसत नाही, पण थोडा आतमध्ये गेल्यावर व्यवस्थित दिसतंय. हा आहे तिसरा दरवाजा. हा आहे चौथा दरवाजा, याचं नाव आहे हाती दरवाजा.
इकडे काढ मावल दरवाजा. आम्हाला घ्या ना.
हा आहे पाचवा दरवाजा, मेना दरवाजा. हा आहे मेना दरवाजा. आणि त्यालाच लागून पुन्हा एक दरवाजा आहे. हे बघा वर सहावा दरवाजा खेटूनच आहे. एक वीस एक पायऱ्या चढल्यावर कुलूप दरवाजा. हे बघा त्या दरवाजाचं, हा आहे कुलूप दरवाजा. आपण पोहोचलो गडावर.
फिरायसाठी होतं.
हे बघा शिवाजी महाराजाचं जन्मस्थान आणि हे इकडचा दरवाजा,
हा. इद्रिस आणि बिलाल.
महाराजाचं जन्मस्थान.
हा आहे शिवाजी महाराजाचा पॉईंट. पेयजल वगैरे, बदामी टाकी, बदाम टँक. हा आहे टँक, हा गडावरचा टँक आहे, त्याला बदामी टँक वगैरे नाव दिलेले आहे. मस्जिद बांधून ठेवलेली होती, जे शिवाजी महाराजाच्या सोबत होते. View point.
त्या लोकांचे ते.